नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे सोमवार, त्याला इथं जवळपास मंदिरामध्ये आरतीसाठी बोलवलं आहे. तर चला आता तिथंच आता तयारी करून चाललो आहे आम्ही आरतीसाठी. सकाळी पूजा वगैरे करून आलो आणि संध्याकाळच्या आरतीला आम्हाला बोलवलं आहे, तर आता तिथं आम्ही जाणार आहे. तर तिथं थोडंफार शूट केलं तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तिथं आलं मंदिरामध्ये आणि ह्यो व्हिडिओ आहे मागच्या सोमवारचा, तर अपलोड करायचा राहिलेला होता. तर चला मस्तपैकी आता छान असा छोटासा व्हिडिओ आहे, पण मस्त असा अपलोड केला आपण. आणि मस्त इथं पूजा वगैरे करून घ्यायची. तर बघू शकता सकाळीसुद्धा खूप गर्दी होती आणि आत्ताही भरपूर गर्दी आहे, जेणेकरून दिवसभर इथं मंदिर उघडं राहतं. त्याच्यामुळं व जी पूजा करतो आपण ती छानपैकी आपल्याला पूजा करता येते. आणि एकदम सुंदर अशी पिंड आहे, जेणेकरून महाकालची पिंड आहे. उज्जैनमध्ये पिंड नाही पिंड नाही तशी ह्या पद्धतीची इथं पिंड आहे. तर मस्तपैकी इथं सोमवारच्या दिवशी आपण पूजा वगैरे केली छान जवळून. आणि आता आज थोड्याच वेळात आरतीसुद्धा करणार आहे. तर सगळ्यांची पूजा करून झाली का लगेचच आरतीला सुरुवात करणार आहे.
प्रकृती स्वभाव करोण यज्ञं सकल परस्मै नारायण नारी सप्रपया अजितं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं राजन हरे राम हरे राम.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, हर हर
महादेव महादेव,
हर हर जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल, महाकाल महाराज की
जय.
नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, जेणेकरून तो सोमवारचा व्हिडिओ तुमच्याबरोबर अपलोड केला आणि ह्या दुसऱ्या दिवसाचा मंगळ चतुर्थी होती, तर त्या दिवसाचा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसाचा, तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केला, जेणेकरून दोन्ही व्हिडिओ मी एकत्र केले. आणि छान दिवस होते दोन्ही, सोमवार आणि मंगळवार. तर शुभ दिवस होते छान आणि मस्तपैकी आपले दर्शनसुद्धा झाले दोन्ही दिवशी. तर इथं सुद्धा मंदिरात आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आलो. छानपैकी इथं प्रसाद वगैरे आणि आपण पानं फुलं दुर्वा वाहिली. आणि इथं साईडलाच लगेच जेणेकरून आपलं गणपती लवकरच येणार आहे त्याची ढोल ताशांची तयारी चालू आहे मुलांची. तर चला मस्तपैकी दर्शन झालं, आता घरी गेल्या बोलूया मस्तपैकी. तर चला.
चला तिथं घरी आलो आणि घरी आल्यावर इथं मस्तपैकी आपण च- शन चंद्रोदय झाला होता, तर चंद्राची पूजा करून घेतली, जेणेकरून मंगळवारची चतुर्थी आल्यावर छान वाटतं. आणि मंदिरात जाऊनसुद्धा दर्शन घेतलं, तुमच्याबरोबर शेअर केलं, जेणेकरून मंगळवारचं आणि सोमवारचं दोन्ही व्हिडिओ ये. तर चला मस्तपैकी उपवास सोडून घ्या, तुम्हीसुद्धा उपवास सोडायला या. आजचे व्हिडिओ दो दोन पार्टामध्ये तुम्हाला कसे वाटले, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.